ऑपरेशन सिंदूर आणि भारतीय सैनिक आणि त्यातून भाजपचे बेताळ वक्तव्य करणारे विजय शाह असतील किंवा इतर भाजपचे कार्य कार्यकर्ते असतील. आपल्याला माहिती आहे, पहलगाम इथे घडलेल्या जी अतिरेकी घटना होती त्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैनिक दलातील कर्नल सोफिया कुरेशी यांनी भारता पाकिस्तानावर ज्या प्रकारे अतिरेकी अड्ड्यांवर जे हमले केले आणि त्यांना निस्तनाबूत करण्यात आलं, अतिरेकी भरपूर प्रमाणात तिथं ठार मारण्यात आले. अशी परिस्थिती असताना हे आपल्या भारतासाठी एक भारतीय म्हणून आपल्यासाठी सर्वांसाठी एक अभिमानाची बाब आहे. त्यातून काही मनुवादी लोक, काही आपल्या स्वतःला स्वयंघोषित देशभक्त समजणारी लोक आणि नेहमी असे जे वक्तव्य करतात, मला विशेष वाटतोय की हे सगळं कुठं ना कुठं भाजपशी जुडलेले असतात. त्याच प्रमाणे आजही दोन तीन दिवसापूर्वी मध्य प्रदेश सरकारमधले मंत्री विजय शाह जे स्वतःला एक मंत्री म्हणतात, ते गेल्या सात आठ वेळा ते निवडून आलेले आहेत आणि स्वतः ते मंत्री असताना, एक संविधानिक पदावर असताना कशा पद्धतीने, कशा तुच्छ पद्धतीने त्यांनी हे वक्तव्य केले. त्यांनी आपल्या भाषणात सांगताना असं सांगितले की पाकिस्तानी अतिरेक्यांना त्यांचीच बहीण पाठवून आम्ही त्यांचा बदला घेतला. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आपल्या सरकार, भाजप सरकार एका ठिकाणी लडकी बचाव लडकी पढाओचं हे नारा देतीये आणि दुसऱ्या ठिकाणी आपण ह्या स्त्रियांसाठी, महिलांसाठी क्या म्हणजे किती द्वेष आपल्या आपण मनात ठेवतात ते इथूनच हे आपल्याला जाणवत आहे. भारत उभा भारत हे आपल्या वक्तव्याचा निंदा करत आहे. ज्या प्रकारे आपण वक्तव्य करून नंतर त्या व्हिडिओचा विप्राय विपर्यास कर करण्यात आला असं सांगताय, हे आपण खोटं सांगताय, हे भारतीय लोकांना समजले. आपण जाहीरपणे माफी मागितली पाहिजे आणि नेहमी भाजप अशा लोकांना खतपाणी घालत नाहीये असंच दिसून येतोय. कारण की जेव्हा जेव्हा असे कोणते वक्तव्य येतात तर भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी हे सांगत असतात त्यांचं ते वैयक्तिक वक्तव्य आहे, भाजपशी त्यांचा कोईच कोणताही संबंध नाहीये. मला वाटतं याही प्रकरणी ते असंच काहीतरी बोलतील. मला विनंती मी विनंती करतो सर्व भारतीयांच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जे पी नड्डा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, आपण तडकी फडकी या व्यक्ती विजय शहावर आपण कारवाई करायला पाहिजे. ह्याला पार्टीतून हकालपट्टी केली पाहिजे. ह्याचं पद जे संविधानिक पदावर जे आहे ह्याचं पद आपण काढून घेतलं पाहिजे. कारण की अशा केंद्र अशा कॅबिनेट मंत्रींकडून जर असे जर वक्तव्य येत असतील तर सर्वसामान्य जनतेकडून आपण काय अपेक्षा ठेवणार हे इथं समजून येतोय. तर आपण आपल्याला थोडी जरी लाज लज्जा वाटली असेल तर एक नैतिक जबाबदारी म्हणून आपण जर माझा व्हिडिओ बघत असाल विजय शाह, ती आपण एक नैतिक जबाबदारी म्हणून आपला राजीनामा द्यावा आणि त्या माझी बंधू माझी महिलाचा, त्या माझ्या ब-, भगिनीचा तुम्ही जाहीरपणे आणि सर्व जे माझ्या भारतामध्ये राहणारी जे माझी भगिनी माता भगिनी आहेत त्यांची आपण जाहीरपणे माफी मागितली पाहिजे. कारण की हा अपमान फक्त सोफिया कुरेशीचा नाही आहे, हा अपमान उभ्या अख्ख्या भारतातील माझ्या जे माता भगिनी आहे त्यांचा आपण अपमान केलेला आहे. तर आपण जाहीरपणे माफी तर मागावीच मागावी, त्यातून आपण आपल्या पदाचा इथं राजीनामा द्यायला पाहिजे. आपली एक नैतिक जबाबदारी आपण इथं पाडली पाहिजे. जर तुमचा हा भाजपचा कार्यकर्ता जर नैतिक जबाबदारी बघून जर आपला राजीनामा देत नसेल तर राष्ट्रीय अध्यक्षांना विनंती आहे, आपण ह्या व्यक्तीला पार्टी पक्षातून हकालपट्टी करावी. नाहीतर असं समज समजण्यात येईल की आपल्या पार्टीचं हे धोरणच आहे, आपल्या पार्टीची आयडिओलॉजीच आहे, ह्याला आपण खत पाणी जर घालत असाल तर भारत हा आपल्याला कधी माफ करणार नाही. आणि भारत हा नेहमी ह्याच विचार ठेवेल भारतीय नागरिक की आपल्या पार्टीचेच लोक नेहमी अशा प्रकारचे विटंबना आमच्या भगिनींबद्दल करत आहात, देशाबद्दल करत असतात आणि नेहमी कुठून ना कुठं हे आपल्या पार्टीतून पार्टीच्या माध्यमातून निगडीत असतात. मी परत एकदा ह्या व्यक्तीवर कठोर कारवाई केली पाहिजे. म-, मध्य प्रदेश कोर्टाचा आणि अभिनंदन करेल की त्यांनी तडकी फडकी दुसऱ्याच दिवशी हा आदेश दिला की या व्यक्तीवर त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा आणि गुन्हा दाखल सुद्धा करण्यात आलेला आहे. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि लोकशाही बळकट करण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला अशा लोकांना कधीही आपल्याला अशा लोकांना कधीही आपण ज्या प्रकारे हे जे वक्तव्य करतात ते आपण यांना तिथंच थांबवलं पाहिजे. कायदेशीररित्या ह्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि अशा लोकांना पुढं आपण नाही निवडून दिलं पाहिजे. कारण की अशा मनस्थितीतले जे लोक आहेत, हे देशासाठी, हे आपल्या भारतासाठी कधीही फायदेशीर ठरत नाहीयेत. हे नेहमी नुकसानदायक लोक आपल्या समाजात वावरत असतात. इथंच मी सांगून थांबतो आणि रजा घेतो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ जास्त जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.